कोकण म्हणजे काय? मी अनुभवलेला कोकण. कोकण नाव उच्चारताच डोळ्यासमोर उभा राहतो तो निसर्गाचा अप्रतिम नजराणा. हिरवीगार वनराई, निळशार समुद्रकिनारे, लांबच लांब पसरलेली नारळी पोफळींची बनं आणि शुद्ध प्रामाणिक माणसांचे आतिथ्य. कोकण म्हणजे महाराष्ट्राचा सांस्कृतिक आणि निसर्गाचा अमूल्य खजिना. कोकण हा पश्चिम घाटाच्या पायथ्याशी वसलेला भाग आहे, जो सह्याद्री पर्वतरांगापासून अरबी समुद्रापर्यंत पसरलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचे हेच ते स्वप्न होते. रायगडचा अभेद्य किल्ला, सिंधुदुर्गाचा सागरी किल्ला आणि विजयदुर्गाचा भक्कम बांधकाम हे सगळं कोकणच्या पराक्रमी इतिहासाचं जिवंत उदाहरण आहे. माणसांच्या डोळ्यात दिसणारा माणुसकीचा जिव्हाळा आणि निसर्गाने मुक्त हस्ते उधळलेले सौंदर्य. कोकण म्हणजे फक्त एक ठिकाण नाही, तर ती एक भावना आहे, जिथे मन हरवून जातं आणि आत्मा शांत होतो. कोकण म्हणजे पश्चिम घाट आणि अरबी समुद्र याच्यामधला हिरवागार पट्टा. सह्याद्रीच्या पर्वतरांगांनी जणू कोकणाला कुशीत घेतला आहे आणि त्या कुशीत वसलेली आहेत आश्चर्यकारक गावे, जिथे माणसं अजूनही निसर्गाशी नाळ जोडून जगतात. म्हणून तर म्हणतात, येवा कोकण आपलोच असा.
नमस्कार मंडळी, येवा कोकण आपलंच असा. तर अशा प्रकारे आपण येऊन पोहोचलोय कोकणामध्ये आणि आपण चाललोय आता ganpatipuleला. सो तर आपली ही कोकणची सिरीज चालू होणार आहे. एक 2 ते 3 पार्टमध्ये आपण कोकण एक्सप्लोर करणार आहे. सो तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि आपण कोकणामध्ये काय धमाल करतोय, त्यासोबत drone शॉट्स, सिनेमॅटिक शॉट्स आणि असे भरपूर असं पॉईंट्स जे की कोकणात हिडन पॉईंट्स वगैरे सुद्धा आहेत, ह्या सुद्धा आपण एक्सप्लोर करणार. चला तर मग एक्सप्लोर करूया कोकण. पुण्यावरून जर कोकणाला जायचं असेल तर आम्ही ताम्हिणी घाट निवडलाय. जर तुम्ही आंबा घाटातूनही जाऊ शकता, वरंधा घाटातूनही जाऊ शकता, पण ताम्हिणी घाटातले रस्ते खूप सुंदर आहेत, त्याच्यामुळे आपण सकाळ सकाळी एन्जॉय करत कोकणात पोहोचतोय ताम्हिणी घाटातून.
सकाळी 7 वाजता घरातून निघून ताम्हिणी घाटात 10ला पोहोचलो. कोकणात उतरायला अनेक घाट आहेत, खंडाळा, ताम्हिणी, वरंधा, आंबा, अनुस्कुरा, पण आम्ही जवळचा आणि सुंदर असा ताम्हिणी घाट निवडला. ताम्हिणी घाट म्हटलं की पावसाळा आठवतो, आठवतात ती धबधबे, निसर्ग संपन्न असा हा घाट, परंतु धोकादायक देखील तितकाच. त्यामुळे आपले वाहन सावकाश चालवा बाबा.
ताम्हिणी, माणगाव, चिपळूणवरून आम्ही ganpatipule 320 किलोमीटरचा आमचा प्रवास. सकाळी फक्त नाश्ता करून आम्ही थेट येऊन पोहोचलो 4 वाजता गणपतीपुळेला. पोहोचल्यावर पहिला पोटोबा केला आणि गेलो ganpatipule बीचवर.
काय नाही करायला आम्ही आता आम्ही आलो गणपतीपुळेला बघा. सो तर आता बघा हे चार टवाळकी पोरं डायरेक्ट पोहोचलीत गणपतीपुळेला. समोर असं गणपती बाप्पाचं मंदिर आहे आणि हातात पूर्ण सगळं सामान कॅरी केलंय. आता थोडंसं जिथं क्राऊड कमी आहे आपण थोडं तिथे जाऊयात. वा वा वा,
वासरू आहेत बघा, कसलं क्यूट आहे ते.
वारं बघ, लाटा बघ, कोकणचं असं मस्त गणपतीपुळेला आम्ही पोहोचलोय आणि पुढे असा मस्त सनसेट होतो या बाजूला आणि जे समुद्रावरचे जे वारा येत आहे, थंड थंड वारा, मस्त वाटते. म्हणजे जेवढा आम्ही प्रवास केला, 8 तास प्रवास केला असेल तर तेवढा पूर्ण थकवा निघाला इथं समुद्र बघून, पूर्ण हा बीच बघून.
समोर असा मस्त सनसेट होतोय आणि आम्ही ganpatipule बीचवर आहोत. 320 किलोमीटर प्रवास करून थकलेलं शरीर इथे येऊन मस्त फ्रेश झालं. सनसेट, समुद्राच्या त्या लाटा, गणपती बाप्पाचं दर्शन. तुम्हाला कधी असं झालंय का की तुम्ही खूप दिवसांनी अचानक समुद्र किनाऱ्यावर येता आणि एक वेगळाच आनंद मनात मावत नाही, असं होतं ना? तसंच काही माझ्या बाबतीत झालं.
मस्त असं कोकणातलं हे ganpatipule हे जे बीच आहे, खूप सुंदर बीच आहे. आणि इकडे आपल्याला दिसतंय गणपती बाप्पाचं मंदिर, जे की रत्नागिरीमध्ये काय पूर्ण महाराष्ट्रामध्ये ganpatipule म्हणून फेमस आहे. सो आता आपण दर्शनाला जाणार आहोत, पण मंदिर जवळपास 9 वाजेपर्यंत चालू राहील. आरती होईल 9 वाजता, तेव्हा आम्ही दर्शनाला जाणार आहे. आणि इथे ना शाळेच्या सहली आलेल्या आहेत, इतकं भारी वाटतं, शाळेची आठवण झाली पूर्ण. कारण की आम्ही 10वीमध्ये असताना गणपतीपुळेला आलो होतो, त्याच्यानंतर मी आत्ता इथे येतोय. सहलीमध्येच आलो होतो तसं ट्रिपमध्ये.
आम्ही 10वीला होतो तेव्हा आमची सहल गणपतीपुळेला आली होती. त्यानंतर मी आता म्हणजे 12 ते 13 वर्षांनी इथे आलो आणि पाहतोय तर काय, इथे कितीतरी शाळेच्या सहली इथे आल्या होत्या. माझ्या शाळेच्या सहलीची आठवण मला इथे झाली. आणि याची एक्साइटमेंट तर वेगळीच. कोकणात जायचंय, कोकणात जायचंय म्हणायचा. आता येऊन फायनली पोहोचला कोकणात.
मंदिरामध्ये आत्ताच आरती झाली, एकदम असं प्रसन्न वातावरण होतं. आणि आता 9 वाजता मंदिर बंद होतं इथे. सो आता इथे थोडा वेळ आम्ही इथं परिसरामध्ये थोडं बसतोय, इथे लाटांचा पूर्ण आवाज येतोय मस्त, तो एन्जॉय करतोय. आणि मग थोड्याच वेळात थोडंसं खाऊन मग आता आपल्या रूमवरती जाणार. दूध बिस्किट खाऊयात, नंतर आपण कॉफी करूया. ही रूम अशी एकंदरीत आहे, एवढे काही खास नाहीये, पण आम्ही इथे 1100 रुपये पे केले एका रात्रीचे. इथे TV आहे आपला, बाकी चार्जिंगसाठी आणि आपल्याला झोपण्यासाठी व्यवस्था झाली, आंघोळीसाठी झाली, बस. बाकी इकडे मिरर आहे. आपण आता सगळे रेडी आहोत. चलो आता आरेवारे बीचला. सो आता आपण सकाळी सकाळी मस्त ganpatipule ला आहोत आणि काल भरपूर असं दमलो होतो, ट्रॅव्हल केलं होतं बाईकवरती, त्याच्यामुळे जास्त ब्लॉग नाही बनवता आला. पण बाप्पाचं दर्शन घेतलं आणि इथे एक म्हणजे एक हॉटेल आहे इथं, म्हणजे लॉज सारखं आहे, तर इथं आपण स्टे केले, इथे रूम घेतली चौकामध्ये, मस्त की झोप झाली. सकाळी आता फ्रेश होऊन आपण आता नवीन बीच एक्सप्लोर करणार आहोत. सो तर आता एक प्लॅन आहे की आरेवारेला जायचा. सो आरेवारेमध्ये वाटेमध्ये अजून काय आपल्याला जर बेस्ट प्लेस भेटत असेल तर ते नक्कीच तुम्हाला मी drone शॉटनी तुम्हाला दाखवेल. आणि ही जी ट्रिप आहे ही पूर्ण अशी बजेट ट्रिप असणार आहे. तर याचं मी सगळ्या स्क्रीनवरती मेन्शन करणार आहे की आम्हाला लंचला, डिनरला किंवा रूमचे चार्जेस वगैरे, किंवा इथे अजून बाकी काय ॲक्टिव्हिटी करतोय आपण त्याचे चार्जेस काय असतील, किंवा या सगळ्या गोष्टी. आणि एकदम बजेटेड ट्रिप आपण ही करतोय. सो तुम्हाला एक खूप माहिती हेल्पफुल होणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ कंटिन्यू करा.
पुन्हा सकाळी सकाळी लवकर उठून आम्ही गेलो गणपती बाप्पाच्या दर्शनाला. मन भरून बाप्पाचं दर्शन घेतलं आणि बाप्पाला बोललो पुन्हा येईन दर्शनाला. आणि बाप्पाचे निरोप घेऊन निघालो पुढच्या प्रवासाला आरेवारे बीचकडे.
We are ready for Aareware.
Aareware beach. चला आता आरेवारे बीचला आपण जाऊयात फायनली. तर आता आम्ही चाललो होतो आरेवारे बीचला, तर त्याच्यामध्येच एक असा मस्त आणि सुंदर असा बीच भेटलेला आहे. याचं नाव मला माहिती नाही, मी स्क्रीनवरती या बीचचं नाव देईल. आणि इथं खूप सुंदर असं पूर्ण अशी वाळू अशी पूर्ण व्हाईट दिसते आणि इथं कोणीच नाही आहे बाय the way. आणि इकडे असे नारळाची झाडं आहेत भरपूर आणि इथे एक छोटंसं गाव सुद्धा आहे. आणि हे गाव आणि नारळाची झाडं वगैरे काय सुंदर दिसतात, दाखवतो तुम्हाला drone शॉटमध्ये.
कोकणातली गावं म्हटलं की कौतुक वाटायचं, त्या गावात जावं असं वाटायचं. आज अशाच समुद्र किनाऱ्यावरील गाव पाहिलं, काय भारी ना. गावात फेरफटका मारला, इथे गोष्टी पाहिल्या. समुद्र किनारा तर अगदीच स्वच्छ आणि सुंदर. नारळाच्या झाडात लपलेलं गाव पाहायला मिळालं. कळणाऱ्याला खरंच कळला कोकण हा स्वर्ग आहे, न कळणाऱ्याला काय माहिती.
थांब तसाच, लाट मोठी आहे.
आपल्या आवडत्या बाईक सोबत ते पण बीच वरती राईड करायला जी मजा येते ना ती कशातच नाहीये. हा बीच खरंच खूप सुंदर आहे. साईडला पूर्ण असा मोकळा बीच आहे आणि इथे असे दगड आहेत आणि इथून जे समुद्राचं जे पाणी वर येते ना, लाटांचं पाणी, एकदम भारी वाटते. असं वाटतं बघतच राहावं इथे. मस्त फोटो सुद्धा भारी येत आहेत. खरंच काय सुंदर वाटतं इथे हा किनारा. म्हणजे आम्ही चाललोय आता आरेवारेला, पण जाणार आहे समुद्र किनारे आणि हा जो रस्ता इतका सुंदर आहे ना, खरंच खूप सुंदर अनुभव आहे. येवा कोकण आपलंच असा, नक्की यायला लागतंय कोकणामध्ये. हे बघा अशी मस्त कोकणातली क्रिएटिव्हिटी बघा, सौरभने बनवले मस्त असं हे गुच्छ तयार केलेलं आहे मस्त.
मी आहे सौरभ.
<laughs> आणि आता आम्ही आरेवारे बीचला चाललो होतो. सो तर तिथे आम्हाला आहे ना गजानन महाराजाचं मंदिराचा एक बोर्ड दिसला, त्याच्यामुळे आम्ही गजानन महाराज मंदिरला भेट द्यायला आलो. इथे गाव खूप सुंदर आहे. गावातनं येताना असं मस्त आंब्याची झाडं, जी मोहर सुटलाय त्याचा मोहर जो फुटलाय त्याचा वास खूप सुंदर येत होता. चला आता आपण मंदिराचं इथं दर्शन घेऊयात आणि निघूयात आपण आरेवारेला. गजानन महाराजांचं हे मंदिर आहे 1983 मध्ये स्थापन झालेलं आहे आणि हे नेवरे गावामध्ये इथं पडतं. गाव खूप शांत आहे. आता जवळपास 12:30-1 वाजलाय आणि एकदम असं पूर्ण शांत आहे गाव.
नेवरे गावात येताना आंब्याच्या मोहरचा घमघमाट वास सुटला.
आंबा नारळाच्या कुशीतलं हे गाव शांत होतं. आरेवारेकडे जाताना वाटेत अजून काय एक्सप्लोर करता येईल का या उद्देशाने आम्ही या गावात आलो.
मगाशी आपण गजानन महाराजांचं मंदिर बघितलं, जे की नेवरे गावात आहे. आणि हे जे नेवरे गावामध्ये एक भगवती माता मंदिर पण आहे. म्हणजे गावामध्ये असे भरपूर मंदिर आहेत आणि आजूबाजूला पूर्ण अशी आमराई आपल्याला बघायला मिळते. रस्ते सुंदर आहेत आणि इथले मंदिर व्हिजिट करायला छान वाटतंय. ganpatipule पासून हार्डली 11 ते 12 किलोमीटरवरती हा आरेवारे view पॉईंट आपल्याला बघायला मिळतोय. सो आता आपण इथे पोहोचलोय आरेवारे view पॉईंटला इथे. आणि इथून जर बघितलं समुद्राचा असा भन्नाट नजारा, जिकडे बघाल तिकडे पूर्ण हा समुद्र दिसतोय. आणि एंड जर बघितलं पूर्ण पूर्ण हा अथांग जलाशय. आणि इथे सुंदर सुंदर आपण drone शॉट सुद्धा कॅप्चर केलं. बाय the way, आता दुपारची वेळ आहे आणि आता आपण इथून पुढे चाललोय रत्नागिरीमध्ये, जो की ratndurg एक्सप्लोर करूयात आणि जाता जाता पेट पूजा करूयात. खूप भूक लागली आहे. आणि इथे थोडासा आरेवारे बीचवर आले आणि इथे थोडंसं काही तुम्ही स्नॅक्स वगैरे घेतला आणि समुद्र तुम्ही पुढे एन्जॉय करताय, जबरदस्त. हा एक्सपिरियन्स खूप छान आहे. त्यामुळे तुम्ही
आता कोकणातल्या या आरेवारे बीचचं कौतुक काय करू, बघा आता तुम्हीच. आरे आणि वारे या गावाजवळील हे दोन समुद्र किनारे आहेत. या समुद्र किनाऱ्याच्या बाजूनेच ganpatipule येथे जाणारा हा सागरी मार्ग. रत्नागिरीवरून ganpatipuleला जाताना आरेवारे या समुद्र किनाऱ्यालगतच हा सागरी मार्ग आहे. कोकणातील सर्वात लोकप्रिय पर्यटन स्थळ असलेल्या ganpatipule येथे जाताना सुंदर सागरी मार्ग लागतो. महाराष्ट्राचा स्वर्ग म्हणजे कोकण. कोकण जितका सुंदर तितकाच सुंदर इथला प्रवास देखील आहे. कोकणातील ratnagiri जिल्ह्यातील नयनरम्य सागरी मार्ग आहेत. या मार्गावरील एका सुंदर वळणावर दिसतो अथांग समुद्र.
आरेवारेच्या त्या view पॉईंटला येऊन पोहोचलोय. इथे भरपूर असे स्टॉल आहेत. तुम्हाला इथे भेळ, मॅगी, चहा वगैरे भेटेल. मस्त हे खात खात समोरचा जो view आहे बघण्यामध्ये जी मजा आहे ते कशात नाही खरंच. आम्ही भेळ घेतली मस्त. समोर असा हा नजारा बघतोय समुद्राचा.
कोकणातील समुद्र किनाऱ्यावर आता झीप लाईनचा थरार अनुभवता येणार आहे. रत्नागिरीतील आरेवारे समुद्र किनाऱ्यावर झीप लाईन सुरू करण्यात आली आहे. यामुळे आता 84 फूट उंचीवरून समुद्राचं सौंदर्य अनुभवता येणार आहे. कोकणात येणाऱ्या आणि ॲडव्हेंचर स्पोर्ट्सचा अनुभव घेऊ इच्छिणाऱ्या पर्यटकांसाठी आता हा एक नवा पर्याय उपलब्ध झाला आहे.
वाटेत एक मस्त असा ब्रिज लागलेला आहे आणि आजूबाजूला हे जे समुद्राच्या साईडला जे गाव आहे आणि इथं होडी येत उभा राहिलेला, सो सुंदर वाटतंय. त्याच्यामुळे आम्ही इथे थोडं थांबलोय आणि drone शॉटने मस्त असं view घेतलेला आहे. बाय the way, आज म्हणजे आपण पूर्ण एक्सपल्स वरती राईड करतोय पूर्ण कोकण आणि मजा येते, कारण की खूप दिवसानंतर आपली गाडी बाहेर निघाली लॉंग ड्राईव्ह.
आतापर्यंत कोकण फक्त ऐकलं होतं, आता कोकण पाहतोय, अनुभवतोय. ही समुद्रकिनारी खाडी साईडची गावे बघून, हिरवागार निसर्ग, पाण्यातल्या त्या रंगबेरंगी होड्या पाहून मला नवलच वाटलं. इतका सुंदर कोकण, मग काय, येवा कोकण आपलोच असा, नक्की यायला लागतंय कोकणात.
आता येऊन पोहोचलोय आपण ratndurgाच्या प्रवेशद्वाराजवळ आणि इथे माहिती सुद्धा दिलेली आहे की हा जो ratndurgाचा दरवाजा आहे तर सकाळी 8 वाजता उघडतो आणि संध्याकाळी 6 वाजता बंद होतो. आता जर जवळपास दुपारचे 4 वाजलेत. आपण आता ratndurg किल्ला एक्सप्लोअर करूयात.
आता रत्नदुर्गावरती इथे भगवती माताचं दर्शन घेतलं आणि आजूबाजूला पूर्ण अशी तटबंदी आहे, तर ही तटबंदी एक्सप्लोर करत करत पुढे जाऊयात आणि तिथून आपला drone वरती सोडूयात आणि बघूयात ratndurg कसा दिसतोय. आणि गर्दी तशी कमी आहे, आजूबाजूला पूर्ण समुद्र दिसतोय, होड्याच होड्या दिसतायत आणि आजूबाजूला पूर्ण तटबंदी आहे किल्ल्याच्या. आणि आतमध्ये बघितलं तर मोठी मोठी झाडं आणि गवत आहेत. बहुतेक ऐतिहासिक काळामध्ये तिथे वाड्यांचे अवशेष वगैरे असावेत, पण आता ते जास्त गवत वाढल्यामुळे दिसून येत नाहीये. तेवढं आपलं फक्त मंदिर क्लिअर झालंय आणि बाकी इकडे आता सनसेट पॉईंटला येऊन थांबलोय. मस्त नजारा आहे. अजून 1-1.5 तासामध्ये सनसेट खूप छान होईल इथे.
किल्ले ratndurg इतिहासामधील महत्त्वाच्या किल्ल्यांपैकी एक. रत्नदुर्गाची बांधणी फार पूर्वी बहामनी काळात झाली. 1670 साली छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला आदिलशहाकडून जिंकून घेतला. धोंडू भास्कर प्रतिनिधी यांनी 1790 साली किल्ल्याची डागडुजी करून याला अधिक मजबूती आणली. 1755 मध्ये ratndurg आंग्रे यांच्या ताब्यात होता, तर त्यांच्यानंतर तो पेशव्यांच्या अंमलाखाली होता. 1950 मध्ये भगवती मंदिराची दुरुस्ती होऊन 1989 मध्ये या किल्ल्याची डागडुजी करण्यात आली. ratnagiri शहरापासून अवघ्या 2 ते 3 किलोमीटरवर असणारा ratndurg अतिशय सुंदर आणि देखणा किल्ला. सूर्यास्ताच्या वेळी तर हा किल्ला बघण्यासाठी अजूनच खूप सुंदर आहे. त्यामुळे पर्यटकांचा मुख्य आकर्षणाचा विषय ठरला आहे. त्यावरील अत्यंत सुंदर भगवती मंदिर, येथून दिसणाऱ्या समुद्राच्या विहंगम दृश्यामुळे आणि समुद्रापर्यंत जाणाऱ्या किल्ल्यातील भुयारी मार्गामुळे या किल्ल्याचे महत्त्व अजूनच जास्त वाढतं. ratndurg ratnagiri शहराच्या अत्यंत जवळ असून अरबी समुद्राच्या काठावरील डोंगरावर बांधण्यात आला आहे. किल्ल्याचा आकार घोड्याच्या नालासारखा असून क्षेत्रफळ 120 एकर आहे. ratndurg तिन्ही बाजूने समुद्राने वेढलेला असून याच्या आग्नेय दिशेला जमीन आहे. किल्ल्याच्या पायथ्याशी मिरकरवाडा हे बंदर देखील आहे.
मंडळी, आपण आता वरती रत्नदुर्गावरती होतो आणि तिथून आता खाली आलोय. जाता जाता आपल्याला एक मस्त असं गुहा बघायला मिळते इथे. सो आता इथे एवढी मोठी गुहा आहे की ऐतिहासिक काळामध्ये ही गुहा कोरली असावी, म्हणजे एक चोर वाट म्हणून याचा उपयोग होत असावा. इतकं असं रहस्यमय ही गुहा आपल्याला इथून बघायला मिळते, जे की समुद्रामध्ये आहे पूर्ण आणि त्याची वाट पूर्ण समुद्रामध्येच निघते इथे. जबरदस्त आहे. आणि या साईडला एक महाराजांचा असा मस्त पुतळा बसवला इकडे आणि हेही खूप छान वाटतं बघायला.
कसं वाटतं इथं गोवा बघून या?
खरंच एक रहस्यमय वाटतंय बघून.
खरंच ही अद्भुत एक केव बघायला भेटते आपल्याला. काश ही असं मला वाटतंय की चोर दरवाजा असावा रतनदुर्गाचा.
मंडळी, आपण रत्नदुर्गावरून एक लाईट हाऊस बघितला होता, तो समोरचा लाईट हाऊस इथं आपण आलो या गेट समोर. पण ॲक्च्युली इथं today's close for visitor due to maintenance work इथे लिहिलेलं आहे. मेंटेनन्स चालू आहे. तुम्ही इथे येणार असाल तर थोडं इन्फॉर्मेशन काढून या. पण आपल्याला जर चालू असतं तर लाईट हाऊसपाशी जाता आलं असतं वरती वगैरे. बाय the way, हे इथे सिम्बॉल आहे आणि इकडे ratndurg आहे या साईडला आणि हा इथे आणि समोर आपला सनसेट होतोय. सनसेट आपल्याला इथून बघायचा होता, पण आपण मिस करतोय बहुतेक. आता आपण परत खाली जाणार आहोत. मित्रांनो, आता आपण ratndurg एक्सप्लोर करून आता आलोय रत्नागिरीमधील लोकमान्य टिळकांचं बर्थ प्लेस, म्हणजे लोकमान्य टिळकांचा वाडा बघायला आलो होतो. पण थोडासा उशीर झालाय. यांचा जर वाड्याचा टायमिंग बघितला सकाळी 10 तर संध्याकाळी 5:30 पर्यंत असतो. आता जवळपास 6 वाजता आलेले आहेत आणि इथे मस्त आपल्याला वाडा एक्सप्लोर करायचा होता, पण बाय the way आता बंद असल्यामुळे आपण पुन्हा एकदा उद्या सुद्धा येऊयात हा वाडा एक्सप्लोर करायला, जर टाइम भेटला आपल्याला तर. बाकी वाडा खूप छान आहे, बाहेरून जर बघितलं तर खूप छान वाटतंय आणि मेन रोडलाच आहे. मॅपवरती जरी टाकलं गुगल मॅपला तरी हा वाडा तुम्हाला भेटेल. आणि रत्नागिरीमध्ये आले तर नक्की या वाड्याला तुम्ही व्हिजिट करा. समोर असं लाटांचा आवाज येतोय पूर्ण भाटे बीच वरती आम्ही. आणि एक ड्रीम होतं की ना आपल्याला ना बीचच्या शेजारी असं टेंट टाकायचे, तर असे 2 टेंट आम्ही इथे टाकलेले आहेत बीचच्या समोर. सकाळचं मस्त असं view असणार आहे, तर आपलं ड्रीम कंप्लीट होतंय. मस्त असं 2 टेंट टाकलेत आणि आता या लाटांचा आवाज ऐकत मस्त आपण झोपूयात आणि सकाळी उठूयात मस्त इथला view बघायला.